नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा पवित्र स्थळाची कथा ऐकणार आहोत जिथे केलेलं श्राद्ध आणि पिंडदान आत्म्याला मोक्षप्राप्ती घडवते. ते स्थळ म्हणजे गया. पौराणिक कथामध्ये स्पष्ट सांगितलं आहे की गया येथे केलेल्या पिंडदानाने पितरांचा उद्धार होतो आणि त्यांना स्वर्गप्राप्ती मिळते आणि आपल्यालाही पितृ आशीर्वाद प्राप्त होतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत गया का इतकं पवित्र आहे, तेथे श्राद्ध आणि पिंडदान करण्यामागची पौराणिक कथा कोणती आहे आणि त्या विधीमागे दडलेलं आध्यात्मिक महत्त्व काय आहे. चला तर मग या अद्भुत कथेमध्ये प्रवेश करूया. सध्या पितृपक्ष सुरू आहे. या दरम्यान लोक त्यांच्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पिंडदान आणि श्राद्ध करतात. पिंडदान करणारे बहुतेक लोकांची इच्छा असते की त्यांच्या पूर्वजासाठी पिंडदान गया येथे व्हावे. हिंदू मान्यतेनुसार पिंडदान आणि श्राद्ध केल्याने व्यक्तीला जन्म आणि मृत्यूपासून मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो. देशात अनेक ठिकाणी पिंडदान केले जाते, परंतु गयामध्ये पिंडदान करणे हे सर्वात फलदायी मानले जाते. अनेक धार्मिक कथा या ठिकाणाशी संबंधित आहे. गया हे भारत देशाच्या बिहार राज्यामधील गया जिल्ह्याचे मुख्यालय व पाटणा खालोखाल राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचे मोठे शहर आहे. गया शहर पाटणाच्या शंभर किमी दक्षिणेस फल्गू नदीच्या काठावर वसले असून ते हिंदू, बौद्ध व जैन धर्मीयासाठी एक पवित्र स्थान आहे. हिंदू आणि बौद्ध धर्मीयासाठी गया हे श्रद्धेचे प्रमुख केंद्र आहे. पूर्वजांच्या आत्म्याला शांतता मिळावी यासाठी देशभरात अनेक ठिकाणी श्राद्धविधी करण्यात येतात. मात्र गया येथे केलेल्या श्राद्धविधीमुळे अधिक पुण्य प्राप्त होते, पूर्वजांची जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्तता होते अशी मान्यता आहे. केवळ देशातील नाही तर विदेशातूनही अनेक श्रद्धाळू गया येथे श्राद्धविधी करण्यासाठी येतात. गया या भागात अनेक रहस्य आजही दडलेले आहेत. काही पुराणामध्येही गया येथील अद्भुत गोष्टीचा उल्लेख असलेला आढळतो. पुराणातील उल्लेख अशाप्रमाणे आहे. गरुड पुराणातील उल्लेखानुसार गया येथे करण्यात आलेल्या श्राद्ध विधीमुळे पूर्वज स्वर्गाकडे जाण्याचा एक एक टप्पा पुढे सरकतो. गया येथील श्राद्ध पूर्वज आणि स्वर्ग यातील दुवा मानले जाते. गया येथे करण्यात आलेल्या श्राद्ध कर्मामुळे वारसांनाही पुण्य प्राप्त होते, कारण या ठिकाणी श्री विष्णू विराजमान असल्याचे सांगितले जाते. गया या भागाला पितृस्थळ असेही संबोधले जाते. गया स्थानाचे महत्त्व केवळ गरुड पुराणात आढळत नाही, तर विष्णू पुराण आणि वायुपुराणातही गया स्थानाची महती वर्णन करण्यात आलेली आहे. फल्गू नदीचे रहस्य अशाप्रमाणे आहे. गया येथून फल्गू नावाची नदी वाहते. या नदीबाबत अनेक रहस्य सांगितले जातात. फल्गू नदीचे पाणी जमिनी खालून वाहते असे सांगितले जाते. पुढे जाऊन ही नदी गंगा नदीला मिळते. या नदीचे वर्णन वायुपुराणात आढळते. या नदीच्या घाटावर पिंडदान आणि श्राद्ध तर्पण विधी केल्याने पूर्वजांना मोक्षप्राप्ती होते असे मानले जाते.
याशिवाय या घाटावर पिंडदान करणाऱ्या वारसांनाही पुण्य लाभते. सीतादेवीने दिलेल्या शापामुळे ही नदी जमिनीखालून वाहते अशी एक कथा आढळते. यासाठी या नदीला सलिला असेही म्हणतात. या नदीच्या तटावर श्रीराम आणि पांडवांनी श्राद्ध केले होते अशी मान्यता आहे. प्रेतशिला. प्रेतशिला म्हणजे गया येथून जवळच एक भाग असून त्याला प्रेतशिला नावाने ओळखले जाते. या ठिकाणी पिंडदान केल्यास पूर्वजापर्यंत ते थेट पोहोचते असे मानले जाते. याशिवाय अभौतिक शरीरात प्रवेश करावा लागत नाही. या प्रेतशिलेत अनेक छिद्र आणि भेगा आहेत. हे पिंडदान करणारे वारस आणि पूर्वजामध्ये दुवा समजले जातात. वारसाने केलेले पिंडदान या माध्यमातून पूर्वजापर्यंत पोहोचते. अशा प्रकारचे अनेक दगड या भागात आहेत असे सांगितले जाते. याशिवाय या ठिकाणी श्री विष्णूंची पदचिन्हे असून गयासुराच्या पाठीवर एक मोठी शिळा ठेवून त्यावर श्री विष्णू उभे राहिले होते अशी कथा पुराणात आढळते. गया आणि गयासूर. गयासुराच्या नावावरून या ठिकाणाला गया नाव पडल्याचे सांगितले जाते. भस्मासुराच्या वंशातील गयासूर नामक दैत्याने आपल्या तपाने ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतले. माझे शरीर देवताप्रमाणे पवित्र होऊन केवळ माझ्या दर्शनाने लोकांना मुक्ती मिळो असे वरदान ब्रह्मदेवाकडून प्राप्त करून घेतले. यामुळे गयासुराचे दर्शन घेतल्यावर लोकांना मुक्ती मिळू लागली आणि स्वर्गात गर्दी होऊ लागली. या समस्येतून मार्ग काढण्याचे आवाहन देवतांनी गयासुराला केले. तेव्हा गयासुराच्या पाठीवर देवतांनी यज्ञ सुरू केला. देवतांनी प्रसन्न होऊन या ठिकाणी येऊन श्राद्धविधी करण्याच्या पूर्वजांना मुक्ती मिळेल असा आशीर्वाद दिला. यज्ञ समाप्त झाल्यावर श्रीहरी विष्णू यांनी गयासुराच्या पाठीवर एक मोठी शिळा ठेवली आणि त्यावर उभे राहिले अशी कथा सांगितली जाते. तर आता रेतीचे पिंडदान का? गया येथे श्रीरामाने लक्ष्मण आणि सीतादेवी यांच्या उपस्थित दशरथ राजाच्या नावाने पिंडदान केले होते. त्यामुळे त्यांना मुक्ती मिळाली असे सांगितले जाते. श्रीराम आणि लक्ष्मण श्राद्धाचे साहित्य आणण्यासाठी नगरात गेले. मात्र काही कारणास्तव त्यांना परतण्यास विलंब होत होता. श्राद्ध करण्याच्या ठिकाणी देवी सीता एकटीच होती. वेळ निघून जात असल्यामुळे राजा दशरथांनी सीतादेवीला दर्शन देत श्राद्धविधी करण्याची विनंती केली. सीतादेवीने रेतीचे पिंड तयार केले. फल्गू नदी, अक्षयवड, एक ब्राह्मण तुळस आणि गोमातेला साक्षी मानून सीतादेवीने पिंडदान केले. श्रीराम आणि लक्ष्मण लक्ष्मण पोहोचल्यावर सीतेने हकीकत सांगितली.
अक्षयवडाने याला अनुमोदन दिले, मात्र फल्गू नदीने मौन बाळगले. यामुळे नाराज झालेल्या सीतादेवीने फल्गू नदीला शाप दिला. या यानंतर श्रीराम आणि लक्ष्मण यांनी दशरथ राजाच्या नावाने पिंडदान केले अशी कथा आढळते. गयामध्ये वेगवेगळ्या नावांनी तीनशे साठ वेद्या होत्या, जिथे वेगवेगळ्या नावांनी पिंडदान केले जात होते. त्यापैकी अठ्ठेचाळीस उरल्या आहेत. या जागेला मोक्षस्थळ म्हणतात. दरवर्षी येथे पितृपक्षात सतरा दिवस मेळा भरतो. तर हे ठिकाण बौद्ध धर्मीयासाठी फार पवित्र तीर्थस्थळ आहे. बौद्ध धर्मीयासाठी गया स्थानाचे विशेष महत्त्व आहे. बौद्ध गया हे स्थान गयाच्या अकरा किमी दक्षिणेस स्थित असून ते बौद्ध धर्मीयातील सर्वात महत्त्वाच्या चार स्थळापैकी एक आहे. गया येथे निरंजना नदीच्या काठी पिंपळाच्या वृक्षाखाली सिद्धार्थ गौतम ध्यानस्थ बसले होते. वैशाखी पौर्णिमेच्या दिवशी त्यांना दिव्य ज्ञानप्राप्ती झाली. या दिव्य ज्ञानाला संबोधी बुद्धत्व किंवा निर्वाण असेही म्हणतात. ज्ञानप्राप्तीनंतर सिद्धार्थ गौतमांना सर्वजण बुद्ध संबोधू लागले. बुद्ध ही व्यक्ती नव्हे, ती ज्ञानाची अवस्था आहे. बुद्ध म्हणजे अतिशय ज्ञानी मनुष्य. बुद्धांना ज्या पिंपळाच्या वृक्षाखाली बुद्धत्व प्राप्त झाले त्या वृक्षाला बोधिवृक्ष असे म्हणतात. तसेच या ठिकाणाला ज्ञानस्थळ असेही म्हटले जाते. ऐतिहासिक काळात मगध प्रांतामध्ये पाटलीपुत्रापासून जवळ स्थित असल्यामुळे गया हे एक मोठे शैक्षणिक केंद्र होते. तर गया या ठिकाणी कसे जावे? गया विमानतळ बिहारमधील दुसऱ्या क्रमांकाचे वर्दळीचे विमानतळ आहे. येथून यांगून, भूतान, बँकॉक इत्यादी अनेक आंतरराष्ट्रीय स्थानासाठी थेट विमानसेवा उपलब्ध आहे. गया रेल्वे स्थानक हावडा मुंबई व दिल्ली गया हावडा रेल्वे मार्गावर स्थित असून येथे दररोज राजधानी एक्सप्रेससह सुमारे शंभर गाड्या थांबतात. तर मित्रांनो, आपण पाहिलं की गया ही केवळ एक भूमी नाही, तर मोक्षाचे द्वार आहे. येथे केलेल्या श्राद्धाने पितरांची तृप्ती होते, आत्म्याला सद्गती मिळते आणि वंशजांना पितृकृपेने सर्व अडथळ्यावर मात करता येते. गया येथे पिंडदान करून ज्यांनी आपल्या पितरांना स्मरण केलं त्यांना सदैव पुण्य लाभतं असं शास्त्रात सांगितलं आहे. म्हणूनच आपणही आपल्या पितरासाठी श्रद्धेने प्रार्थना करावी, त्यांच्या आठवणींना जागवावं आणि शक्य असल्यास गया येथे पिंडदान करण्याचा संकल्प करावा. आणि हो, ही कथा फक्त ऐकण्यासाठी नाही तर जीवनात उतरवण्यासाठी आहे. चला तर मग पुढील भागामध्ये पुन्हा भेटूया एका नव्या पौराणिक कथेच्या प्रवासात. तोपर्यंत पितरांना वंदन, धर्ममाला नमन आणि सर्वांना शुभ आशीर्वाद. पितृदेव भव.